आम्ही आता आलेलो आहे पिल्लूला घेऊन. पिल्लू कसं वाटतं? ए उन्हात तापतो फोन आहे बा,
तुला सांगू राहिलो, मला फोन घे ना तू.
उन्हात गरम होतो.
मग घे ना, मग तुला सांगू राहिलो ना, तुला सगळं चालेल ना. काय झालं? धन्यवाद. हा काय म्हणतो, संध्याकाळी आपण कार्ड टाकून देऊ त्याच्यात. ते सगळं ते सेटिंग सगळं काय आहे ते उघडून घ्यायचे.
काय घ्यायचंय?
बोला बोला.
हेच घ्यायचं का? कसं पे त्यामध्ये
हा प्लास्टिकच्या आहेत ना, तिकडे घेऊन जायला आपल्याला.
मध्ये घ्यायचं का?
हा आलो मी, पैसे देऊन आलो मी.
गरमी एवढं थंड खावा लागू राहिलं.
गरम काय कमी आहे का?
दिसतं का नाही काय माहिती, बरोबर दिसतंय का मला? बाई दिसतच नाही. गरम किती उरेल.
जात नसेल तुम्हाला माहिती नाही.
एक खाय ना,
खाल्लं मी,
ठीक आहे ना.
मला एवढं खाऊ घाललं.
एक
चाल ना पुढं, पुढ्यात चला, पुढ्यात या.
हम्म तर जात नसतं म्हणते ना तुम्ही. कुणाल पाय पड. ए धर धर रे.
हम्म हम्म
मग खायचं ना मग खायचं आहे ना आहे ना भात.
काय थांब ना, घे इकडे इकडे तुला फक्त तर
चालू करू?
चालू करेल ना.
मग काय करू बरोबर?
मग माझे हा तुझा
मग तू माझ्याकडे कॅमेरा करून ठेवले.
असं पकड बघ.
नाही ना, थांब ना एक मिनिट थांब ना, एक मिनिट थांब ना.
पडू त्याला आणि मी तर त्यांची व्हिडिओ
नाही
तुम्ही करा.
घेतला का?
पेटा ठेवा तिथं.
कुठे
हम्म. असं
हां
हम्म, हम्म.
हमको श्री राम जी बहुत।
खाऊन घे संगीत. चला.
माझ्या फोन पडते तेच ना.
इथून एक फोटो काढ, इथून फोटो काढ.
फोटो काढ म्हणजे व्हिडिओ बनवत म्हणजे.
तर आम्ही इथे मंदिरात आलो होतो. आता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आणि आता इथे ना पिल्लूला भूक पण लागली होती आणि म्हणजे इथे प्रसाद वाटप पण चालू होता. आम्ही ज्यावेळेस मंदिरामध्ये एंट्री करत होतो त्याच वेळेस आम्हाला तिथे प्रसाद भेटत होता. पण म्हटलं दादा आम्ही एकदा मंदिरातून पाय वगैरे पडून येतो म्हटलं, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेतो. तर आता तुम्ही बघू शकता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं होतं. तर आता तिथे आम्ही आलो होतो ज्या ठिकाणी प्रसाद भेटत होता तिथे. तर तिथे प्रसादामध्ये होता शिरा आणि मसाले भात. तिथे बघू शकता आम्ही तिघं खायला बसलेलो आहे. आणि एकदमच व वरती झाडं असताना वरती झाड आहे उ उंबराचं तिथे, तर तिथे पक्षी असतं ना, तर ते पक्षीचं थोडं हे पडलं. तर तेवढ्यात मिस्टर ते असे हसायला लागले, असे हसायला लागले म्हणे नाही तर ते भातात वगैरे म्हणजे कसं ते भाताचा कलर आणि ते पक्षाच्या कलर सारखंच होतं ना. म्हटलं पाहून खा म्हटलं. तर ते मिस्टरच हसायला म्हणजे सांगितलं मला तेवढं हसायला आलं, बघायचं काम नाही, तुम्ही बघू शकता. आणि ते पिल्लू पण खात आहे, पिल्लू पण पप्पाची मजाक उडवत होता. <clears throat> मला सांगत होते वरती पक्षी वगैरे बसलेले बघ बघत जाय म्हणे, नाही तर. म्हटलं ठीक आहे, काही काळजी नाही म्हटलं, तुम्ही पण लक्ष द्या म्हटलं. आणि त्यांना एवढे एरोप्लेन चालले होते, तुम्हाला मी समोर त्याचा व्हिडिओ दाखवेलच एरोप्लेनचा, की एरोप्लेन जात होते. मी त्याचा छोटासा शूट पण केलेला आहे. आणि इथे ना आम्ही सर्वात आधी इथे एक चक्कर मारून आलेलो होतो. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती छान तलाव आहे. तिकडे पण पिल्लूला घेऊन जायचं आहे फिरायसाठी. आणि तिथे मध्ये शावर चालू आहे, तुम्हाला दिसला का इथून मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला पुढे पण दाखवते तिथे. आणि इथं आम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाईम येत होतो ना त्यावेळेस आम्हाला इथं सांगितलं होतं की आपण तिथं महादेव मंदिरात पाय पडायला जातो, तर तिथे ना थोडासा छोटासा तलाव आहे म्हणे बनवलेला. तर त्या तलावामध्ये खूप मोठमोठे मासे आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो गडबडीत, तर आम्हाला काही लक्षात नव्हतं. आणि आम्ही त्यावेळेस येतच होतो महा महादेवाच्या दर्शनाला. तर त्यावेळेस आम्हाला फोन आला की आमच्या घरी पाहुणे येणार होते पाहुणे येणार होते तर आम्ही त्या गडबड गडबडीमध्ये काही घेऊनही गेलो नव्हतो. तर आम्ही आता ही पिल्लूसोबत ना दुसरी चक्कर होती आमची, तर म्हटलं चला आता पिल्लूला दाखवून आणू, कारण की फर्स्ट टाईम सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं म्हटलं ना तर फार गडबड होऊन जाते.
तर इथं मग आम्ही सर्वात आधी बघून आलो. मग त्यातून आम्हाला एकदा म्हणजे येताना पण आम्हाला आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा आलो ना त्यावेळेस येताना पण आम्हाला खूप एवढा त्रास झाला ना, जे प्रत्येक पॉईंटला प्रत्येक स्टॉपला विचारावं लागत होतं की हे कुठे आहे ते कुठे आहे. तर तुम्ही तिथं बघू शकता आपला प्लेन चाललेला आहे. छोटासा दिसला असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, तो तुम्हाला दिसला का नक्की कमेंट करून सांगा.
तर आता इथे माझा नाश्ता वगैरे करून झालेला होता, थोडासा प्रसाद बाकी होता खायचा, तर मी तो खात होती. आणि आता इथे पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू ते पण खात होते.
तर परत एकदा येईल ना तर तो पण मी तुम्हाला दाखव.
पिल्लूच्या पप्पाचं दोघांचंही झालं वाटतं, मीच बसली आहे. मला असं वाटलं माझंच राहिलं काय, पण तुम्ही बघू शकता आता इथे माझं पण झालं आहे, पिल्लूच्या पप्पांचं झालं आहे. आता आम्ही हात वगैरे धुतो, पाणी वगैरे घेतो आणि चला तुम्हाला दाखवतो बोटिंगचं. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं का नाही काय माहिती, पण आता मी ह्यावेळेस पिल्लूला घेऊन आलेले आहे ना फिरवायसाठी, तर त्यावेळी त्यानिमित्ताने म्हटलं चला तुम्हाला पण पूर्णपणे व्हिडिओ दाखवता येईल, कारण की मला पहिल्या वेळेस काही जास्त शूट करता आलं नाही. म्हटलं कोणी करू देतं का नाही करू देतं, कोणी बोलतं काय. तर तुम्ही बघू शकता हे ते महादेवाचं मंदिर आहे, याला वाघेश्वर असं मंदिर म्हणतात वाटतं. बघू शकता किती छान मंदिर आहे. पूर्ण मंदिराचा कलर असं च डार्क चॉकलेटी कलर आहे. तर कसं वाटत आहे इथलं वातावरण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मला तर फार चांगलं वाटलेलं आहे. पण आज ना संडे होता ना, तसं काही पिल्लू त्याच्या पप्पाला म्हणत होता पप्पा चला ना चला ना. मग शेवटी पप्पा म्हणे मम्मीला विचार, मम्मीला विचार म्हणजे अशी गोष्ट आहे ती की त्यांना वाटलं हिला काही काम आहे का घरात काय, म्हणून त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं म्हणे म म्हणजे जसं मम्माला विचार, म मम्मी बोलली तर जाऊ म्हणे आपण. ते बघू शकता तुम्ही तिथे विमान आलेलं आहे परत एकदा, दिसलं का कमेंट करून सांगा. दोन वेळेस दाखवलं मी तुम्हाला. तर चला आता आपल्याला जायचं आहे फायनली बोटिंग करायला. तर तिथे तिकीट काढायचं काम चाललेलं होतं मिस्टरांचं, तर म्हटलं चला मी छोटासा शूट वगैरे करते आणि दोन तीन फोटो पण घेते. माझ्याकडून जर झालंच तर मी त्या फोटो लावायचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि काही थोडीफार एडिटिंग जर चुकली तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही इथं बघू शकता आम्ही आलेलो आहे इथे आणि आम्हाला आता ते जे काही जॉकेट भेटतात बोटमध्ये फिरायचे तर ते आम्हाला इथे भेटत आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे पिल्लूचे पप्पा ते घालताय, मी त्यांचा शूट वगैरे घेते. तर आता इथे ना आमचे ते काय दिलेले जॉकेट होते ते घालून झालेले होते. पिल्लूला एक दिलं, एक मला दिलं आणि एक मिस्टरांना दिलं. तुम्हाला इथे खाली माशा पण दाखवते मी, दिसले तर मला शक्यतो अजून काही दिसणार नाही आहे आणि शूट गेलेच मी नक्की. ते इथे बघू शकता. तर आम्ही विचारत होतो कोणत्या बोटमध्ये बसायचं, तर याच्यात कोणती बोट आहे काय माहिती. खूप छान झालेला आहे आजचा व्हिडिओ, तर तुम्ही तो नक्की बघा, कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. इथे बघू शकता आता आम्ही फायनली बसत आहोत. मागच्या वेळेस वेगळी होती जहाज, ह्यावेळेस वेगळी आहे. आणि ह्यावेळेस आता पिल्लूचे पप्पा मागे बसलेले आहे आणि ह्यावेळेस पिल्लू मी समोर आहे. तर बघू शकता तुम्ही इथं आम्ही तिघंजण बसलेलो आहोत.
मिस्टर मला सांगत होते त्याच्यावरती लक्ष ठेव, त्याला हे कर. आणि तुम्ही बघू शकता तिथे एक मेलेली माशी आहे वाटतं या पाण्यामध्ये आणि खूप छान असं वाटत होतं. तर तुम्ही पण नक्की इथे येऊन भेट द्या, खूप छान मंदिर आहे, वाघेश्वर म्हणून आहे इथे, वाघोली गावामध्ये हे मंदिर आहे. तर पिल्लू बघू शकता तुम्ही किती एन्जॉय करते, खूप छान वाटत आहे त्याला. आणि असं एकदम खूप छान तुम्हाला माशा वगैरे मी दाखवून बरं का, खूप मासे याच्यापेक्षा पुढे अजून छान आहे. पण आता पहिले पिल्लूसाठी इथे आणलेले आहे आम्ही. तर आम्हाला सगळीकडे ना मेलेल्या माशा दिसत होत्या काठाला हे झालेल्या. तर काय करणार आता, हे ओट वगैरे फिरत असते ना, किंवा एखादा धक्का किंवा काही ज्या काही खाण्यात आलं तर त्या एक्सपायर होत असेल. तर आम्हाला सांगत होते. तर ह्यावेळेस आम्ही ना मस्त त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे घेऊन जाणार आहे. अजून सध्या तर काही नाही, एंट्री मिस्टर म्हणून आधी दर्शन वगैरे करून घेऊ मग ते बघू शकता त्याचं कारंजा दिसतंय का तुम्हाला. आणि बघा तो कारंजा कसा, जसं ते महादेवाच्या ते याच्यामधून नाही का जटामधून पाणी कसं पडतं असं डायरेक्ट अपर साईडला तसं होत होतं.
हे बघ किती लहान लहान आहे. ते भिंतीला लागली काय?
तर ते जस जसं पाणी पडायचं ना तर तसं तसं त्या पाण्याचा फवारा उडत होता हवे हवेमध्ये. एवढं भारी वाटायचं, एकदम थंडगार.
तर सबस्क्राईब कर.
बोलताना मला थरथर अंगाला काटा येतोय माझ्या. तर तुम्ही बघू शकता इथं तो आता बोटिंग वगैरे करत आहे. बघू शकता हे पाणी किती आहे, दिसतोय का तुम्हाला ते? बघू शकता पिल्लूचे पप्पा कसे बसलेले आहे मागे. पिल्लू बा कसा स्माईल करत आहे ई. तर फायनली आता इथे आमचं अशा प्रकारे मस्तपैकी फिरून वगैरे झालेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथलं पण वातावरण तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघू शकता किती मस्त तलाव आहे, किती पाणी आहे. आणि हे ना पंधरा ते वीस फूट असं काहीतरी आहे वाटतं, जास्त असेल अंदाजे, त्याच्याहून माझे काही आता लक्षात नाही आहे, पण तरी मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं बघू शकता झाडं वगैरे, एक पक्षी पण होता तिथे असा काळा बसलेला, त्याला थंडी वाजली होती का काय झालं होतं काय माहिती, का पाण्यात पडला होता, असा वेगळा दिसत होता तो, कावळा होता का वेगळाच काही पक्षी होता. तर इथे आता आमचं चालू होतं बोटिंग वगैरे करायचं काम. तर आता तुम्ही इथं बघू शकता पाण्यामध्ये मला एक दोन मासे दिसली होती. तर मी तिथे थोडंसं पुढे जाऊन त्या माशांचा शूट घेत होती. तुम्हाला दिसतंय का त्या माशा नक्की मला कमेंट करून सांगा. खूप मोठमोठ्या माशा होत्या बरं का. आणि तिथं पिल्लूच्या पप्पांना सांगितलं काहीतरी त्यांना थोडंसं खायला आणा म्हटलं.
आणि इथे पण बघू शकता आता इकडच्या साईडला
हम्म.
हा नंदू
आम्हाला तिथे तो दादा आम्ही उभं होतो ना, तर ते सांगत होते की इथून नका घेऊ म्हणे, पलीकडच्या साईडनं जाऊन घ्या म्हणे शूट, इथं हे नाही म्हणे पाण्यात वगैरे पडला तर प्रॉब्लेम होईल.
येतील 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 येईल ना बाप्पा येईल.
कुठे गेली एवढी डायरेक्ट
तर मग आता बघू शकता तुम्ही इथं आम्ही इथं बसलेलो होतो आणि इथे किती माशा
कुठे केवढी
टाकू का?
दिसत होत्या.
ती बघ, ती एवढी मोठी ती, हे बघ.
तर आम्ही ना त्यांना खायसाठी खाऊ आणलेला होता.
कुठे
तर एवढ्या जमा होत होत्या, एवढ्या जमा होत होत्या, तुम्हाला दाखवते मी
ती बघ ना मोठी,
हम्म.
त्यांना खाऊ टाकेल ना त्यावेळेस बघा तुम्ही कशा उड्या मारतात त्या, झपक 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 असं एकदम जोरजोरात हे असं एक आपण काही फेकतो कसं दगडं वगैरे पाण्यामध्ये, तसं चपचप आवाज येत होता त्या पाण्यामधून, त्या माशा उड्या मारत होत्या.
एवढी ती. इकडे
आणि एकदम जोरात डब असं एकदम हे बघू शकता किती मासे इथं. इथं छोटंसं हा पिल्लू ना त्यांना बिस्किट टाकत होता. तर तुम्ही बघू शकता आता त्या माशा कसा खायला येत आहे. तर एक दोन जणांनी सांगितलं होतं तिथे जा म्हणे, बघू शकता बघा किती मासे आहेत तिथे. तिथे त्या सोडलेलं आहे वाटतं, आम्हाला ते सांगत होते सोडलेलं आहे म्हणे ते आता हे माश्या, त्या काही हे नाही म्हणे सोडलेलं आहे म्हणे त्या माश्या, त्यांचे पिल्ले सोडलेले असतात म्हणे, तर आता ते मोठे होतात. तर मग म्हणून मग आम्ही आता पहिल्या वेळेस आम्हाला काही लक्षात नव्हतं घेऊन जायचं, तर यावेळेस आवर्जून घेऊन गेलं. तर बघू शकता कशी उड्या मारता ते. तर एवढं डेंजर वाटत होतं त्यांना बघून डायरेक्ट भीतीच वाटत होती. तर बघू शकता तुम्ही इथे दिसल्या का तुम्हाला माशा.
कोणच्या अडकले होते. अरे थांब,
थोडं थोडं टाक, एक एक दोन दोन टाकायचे.
गहू पण आहे, गहू पण
द्या टाका त्याला,
इकडे पण आहे मोकर माश्या
थोडं थोडं टाका. टाक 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 रोज थोडं टाक.
खायला लागल्या. अरे काय काय त्या
कशा करते त्या खालून वरती येतात त्या माशा. बाबा किती सोडेल बाहेर.
एक दोन थोडी द्या, लय मोठ्या द्या.
एवढंच होत,
हा हे घे टाक अजून, हे घे.
बस हे एवढेच आहे,
बरोबर थांबा टाक, बरोबर टाक, जा जास्त टाक.
बस हे एवढंच होत.
माय बाईच्या डोक्यावर जाते हो, तिच्या पोटात गेलं तिच्या गेलं.
तिकडे आले ते, तिकडे बघ ना,
अ ते उचल कागद
तिकडे अजून आहे,
गव्हाचे हे आमचे असते ना तुम्ही दाणे
कुठं आणली गावात
तिकडे अडकले ते पोळा बिळा.
तर का तिथं काय
हे
अरे बापरे पप्पा,
इकडे पाहू दाखव ते दान दाखव गव्हाचे.
खाली झाले ते
अरे ते आणणार आहे.
नाही नाही
एक परत का ना मग मग एवढंच आहे.
नाही, स्वस्त थोडी ते दहा रुपयाचं पन्नास रुपयाला आहे इथं.
दे ना मला, टाकू दे ना थोडीशी माल दे ना मला, थोडी पण दे ना मला छान वाटते.
दहा रुपयाची बिस्किट पन्नास रुपयाला येते.
जाऊ द्या त्यांच्यासाठी काय लगे हे थोडीशी.
अहो दे ना मला.
केवढा माशा आहे बघ त्या.
तुझं म्हणतो परत आण म्हणतो, म्हणलं परत
श्री हागलं, श्री हागलं.
चल तुझ फोटो काढ काढतो तिकडं.
घे घे पकडून फोटो काढ.
असं नाही खायचं.
का काय खायचं? काय घ्यायचं?
आग्र्याचा पावटा
काय बोलते हाव? चप्पल.
ठीक आहे.
कचऱ्याचा उठा,
नाही रे,
कचऱ्याचा उठा म्हटले ती मला ना कचरा
काय म्हणतात त्याला मग? त्याला काय म्हणतात, काय म्हणत असते बाई?
आग्राचा पेढा.
पेढा नाही म्हणत त्याला.
पावटा.
बाबाला विचारतो, बाबा स्वतः म्हणला मला आग्र्याचा पावटा खायचा.
हम्म.
तर ते हे बाई, आग्रा, हे बाई, आग्रा. धर, धर, धर.
धरीन तुला. का रे, काय म्हटलं तो माणूस?
हे काय? त्या माणसाला विचार बरं का? स्वतःच म्हणला.
कोणत्या
त्यांनी गेला पुढे.
त्यांना.
हे फोटो घेणे इथे दोन.
तर आता इथे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. पिल्लूला भूक पण लागली होती. तो केव्हाच गाडीवर किरकिर करत होता. तरी त्याला सकाळीच वांग्याची भाजी, चपाती, भात बनवला. जेवून आलो होतो आम्ही तसंही घरून, पण त्याला असंही बाहेर कधी गेलं ना तर जेवायलाच घेऊन द्यायला पाहिजे. मी तर म्हणत होते डायरेक्ट चला, पण त्यांनी जबरदस्ती तीन मिसळ घेतल्याच. मग आता काय घेतले तर खावं तर लागणारच आहे. मी म्हणत तुम्ही दोघं का मग. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटू परत नवीन एक व्हिडिओमध्ये, कारण की इथून पुढचा व्हिडिओ पण मी दोन पार्टमध्ये डिवाईड करणार आहे, कारण की हा जर व्हिडिओ अपलोड केला ना खूप मोठा होणार आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच येणार आहे. आणि हा चष्मा कसा दिसतो हे पण.